बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराविरोधात महाविकास आघाडीनं महाराष्ट्र बंदचा निर्णय घेतलेला होता, पण या विरोधात वकील गुणरत्न सदावर्ते हायकोर्टात गेले. त्यानंतर हायकोर्टानं देखील कुठल्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नसल्याचा आदेश दिला. हायकोर्टाच्या निर्णयानंतर महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांनी आपली भूमिका आता जाहीर केली आहे. बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
बदलापुरातील अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या निषेधार्थ मविआनं चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र हा बंद बेकायदेशीर असल्याचं म्हणत मुंबई हायकोर्टानं झटका दिलाय. परिणामी मविआ नेत्यांना उद्याचा बंद मागे घेणं भाग पडलंय. दुपारी पावणे चार वाजता कोर्टानं हा बंद बेकायदेशीर असल्याचा निर्णय दिला. दुपारी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी पवारांकडून हा बंद मागे घेण्याचं आवाहन करण्यात आलं. संध्याकाळी सहा वाजता काँग्रेसकडून बंद मागे घेण्यात आला, तर संध्याकाळी सात वाजता ठाकरेंकडूनही बंद मागे घेण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला.
महाराष्ट्र बंद काय करता? हे राजकारण बंद करा. कोर्टाने म्हटलेलं आहे, अशा प्रकारचा बंदला परवानगी देता येणार नाही. ही देखील कोर्टाने तुम्हाला हाणलेली चपराक आहे.
उद्याचा बंद जरी आम्ही मागे घेत असलो तरी हे आंदोलन थांबणार नाही. आम्ही जनतेच्या सोबत आहोत, जनता आमच्या सोबत आहे आणि माता भगिनींच्या रक्षणाकरता सुरक्षित बहीण ही जी काही एक योजना नव्हे, जी आजच्या काळाची गरज आहे, ती आंदोलनाच्या रूपाने आम्ही चालू ठेवू.
दरम्यान बंद मागे घेतला असला तरी मविआ बदलापुरातील घटनेचा निषेध करण्यावर ठाम आहेत. शरद पवार, उद्धव ठाकरेंसह काँग्रेसचे नेते ठिकठिकाणी आंदोलनात सहभागी होणार आहेत. शरद पवार पुणे रेल्वे स्टेशन परिसरात निषेध करणार आहेत. उद्धव ठाकरे शिवसेना भवनासमोरील चौकात निदर्शन करतील. काँग्रेस नेते नाना पटोले ठाण्यात तर विजय वडेट्टीवार Nagpur मध्ये आंदोलन करतील.
न्यायालयाच्या निर्णयाचा सगळ्यांनी आदरच केला पाहिजे. तथापि त्यांनी बंद पुकारला होता. आज न्यायालयाने अतिशय स्पष्ट भूमिका घेतल्यामुळे त्यांनी जर तो बंद परत घेतला असेल तर ही योग्य भूमिका आहे, कारण शेवटी न्यायालयाचा सन्मान हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
आम्ही तुम्हाला सांगितलं ना, आम्ही कोर्टाचा आदर करून आम्ही त्या पद्धतीची वाटचाल करतोय. त्याच्यामुळे आम्हाला चौकात बसायचं असेल आणि बंद आम्ही करणार नाही, लोक स्वयंपूर्तने बंद करतील.
चोवीस ऑगस्टच्या महाराष्ट्र बंदची मविआनं जोरदार तयारी केली होती. या बंदविरोधात वकील गुणरत्न सदावर्तेंसह दोघांनी हायकोर्टात याचिका दाखल केली. राजकीय पक्षांना बंद पुकारण्याचा अधिकार नसून जर पुकारला तर कायदेशीर कारवाई करा असे आदेशही हायकोर्टानं दिले. जनजीवन विस्कळीत होतं, सर्वसामान्यांनाही त्रास होतो. राज्यासह बाहेरून येणाऱ्या नागरिकांना मोठा फटका बसतो. सार्वजनिकसह खासगी मालमत्तेची मोठ्या प्रमाणात नासधूस होते.
भीमा कोरेगाव मराठा आरक्षण आंदोलनावेळी व्यवस्था ठप्प झाली होती. राजकीय पक्षाच्या हितासाठी बंद पुकारणं योग्य नाही.
लक्षात ठेवा की ज्या चिमुकल्या ताईंवर अत्याचार झाला याचं दुःख आहे, त्या गोष्टी अत्यंत वेदनादायी आहेत. परंतु चिमुकल्या बाळांवर राजकारण जे उद्धव मामू भाईजान आणि काय ते नाव वयोवृद्ध पुढारी राष्ट्रवादीचे शरद पवार यांनी जे काही चालवलेलं आहे बंद होऊ दिला जाणार नाही. कारण त्याचं आहे सर्वोच्च न्यायालय सर्वोच्च आहे आणि भारताचं संविधान सर्वोच्च आहे.
सदावर्ते कोण आहे हे समजून घ्या. तो व्यक्ती असला तरी देवेंद्र फडणवीस साहेबांचा खास कार्यकर्ता आहे. सदावर्ते देवेंद्र फडणवीस साहेबांना देव माणूस म्हणतो. बंद पुकारला आहे, त्या विरोधात पण सदावर्ते जात असेल, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनीच फोन केला असेल, हे चल आता तुझं मदत लागणार आहे, जा कोर्टात. त्यामुळे हे जे काय आहे ना, हे मिलीभगत आहे. ह्याचं करता धरता देवेंद्र फडणवीस साहेब हे भाजप, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
कोर्टाच्या निर्णयानंतर महाविकास आघाडी नेमकी काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी एक्स पोस्ट करत उद्याचा महाराष्ट्र बंद मागे घेण्याचं आवाहन केलं. त्यामुळे काँग्रेससह उद्धव ठाकरेंची चांगलीच कोंडी झाली. बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर उद्या दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यव्यापी सार्वजनिक बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्या दोन अजाण बालिकांवर झालेला अत्याचार हा अतिशय घृणास्पद होता. परिणामी समाजातील सर्व स्तरांतून या बाबतीत तीव्र लोकभावना उमटल्या. या बाबीकडे सरकारचं लक्ष वेधण्याचा हा प्रयत्न होता. हा बंद भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत अधिकारांच्या कक्षेत होता. तथापि माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी सदर बंद घटनाबाह्य असल्याचा निर्वाळा दिलाय. सदर निर्णयाविरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयात तातडीनं दाद मागणं हे वेळेच्या मर्यादेमुळे शक्य नाहीये. भारतीय न्यायव्यवस्था संविधानात्मक संस्था असल्यानं संविधानाचा आदर राखून उद्याचा बंद मागे घ्यावा असं आवाहन करण्यात येतंय. महाराष्ट्र बंदवरून सत्ताधारी विरुद्ध विरोधक असा सामना सुरू होता. मात्र आता कोर्टाच्या निर्णयामुळे मविआनं दोन पावलं मागे येत बंद मागे घेतलाय. भविष्यात हाच समजूतदारपणा इतर पक्षही दाखवतील हीच अपेक्षा. Bureau report, Pudhari news.